सांगली जिल्ह्यातील कुपवाड MIDCमध्ये 300 कोटी रुपयाचे MD drugs जप्त, तिघांना अटक. सांगली जिल्ह्यातील कुपवाड MIDCमध्ये 300 कोटी रुपयाची किमतीचे MD drugs जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी 3 जणांना अटक करण्यात आली आहे. पुणे क्राईम ब्रँच पोलिसांनी सांगली पोलिसांच्या सहकार्याने कारवाई केली आहे. आयुब मकानदार आणि अन्य दोघांना अटक करण्यात आली आहे. काही वर्षांपूर्वी कुपवाड MIDCमध्ये केटामिनवर कारवाई झाली होती. त्यानंतर आता तब्बल 300 कोटी रुपयाच्या MD ड्रग्जवर कारवाई झाल्यामुळे परिसरात खळबळ माजली आहे. पुणे क्राईम ब्रँचने अवैधरित्या उत्पादन करणाऱ्या अंमली पदार्थ MD ड्रग्जचा पर्दाफाश केला असून पुणे, दिल्ली पाठोपाठ सांगली जिल्ह्यात असणाऱ्या MIDC कुपवाडमध्ये काही 300 कोटी रुपयांचे MD ड्रग्जचा साठा जप्त केलेला आहे. पुण्यातून टेम्पोमधून काही पिशव्या कुपवाडमध्ये आल्याची माहिती पुणे गुन्हे अन्वेषण विभागाला मिळाली. आरोपी आयुब मकानदार याने कुपवाडमध्ये रूम भाड्याने घेऊन गोण्या ठेवल्या होत्या. सांगलीतील कुपवाडमधून 140 किलो MD drugs जप्त करण्यात आला आहे. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारात किंमत 280 ते 300 कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्यात आले आहे. पुणे शहर, शिरूर, दिल्ली, त्यानंतर कुपवाडमध्ये पुणे क्राईम ब्रँचची कारवाई करण्यात आलेली आहे. आयुब मकानदार हा यापूर्वी ड्रग्ज प्रकरणी येरवडामध्ये शिक्षा भोगत असताना आयुब याची पुण्यात अन्य संशयितांसोबत ओळख झाली. त्यातूनच तो ड्रग्ज पुरवठा करण्याचे काम करत होता. कुपवाडमधील स्वामी मळामध्ये पुण्यातील क्राईम ब्रँचकडून मोठी कारवाई करण्यात आली. पुणे गुन्हे अन्वेषण विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी कुपवाड येथे येऊन कारवाई केली. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखालील पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड आणि कुपवाड MIDCचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील यांच्या संयुक्तपणाने ही कारवाई करण्यात आली आहे.
शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.